कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या, कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ शून्य सहा सात दोन शून्य आठ एक सहा तीन.
नमस्कार, मी विकास मेघ, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने प्रचार जो आहे आक्रमकपणे आता होऊ लागलेला आहे. प्रभागामध्ये घरोघरी जे आहेत सगळेच नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते जे आहे पोचताना आपले दिसून येत आहेत आणि विकासनामाच्या विश्लेषणाच्या अनेक लोकांची भूमिका जी आहे ती तुम्हाला व्यक्त करावीशी वाटते. अनेक लोक जे आहेत विकासनामाचे आभार व्यक्त करताना दिसून येते. मला अनेकांचे फोन येतात. आता सुद्धा बंधू पाटील यांची मुलाखत घेतल्यानंतर मला भोईरवाडीमधून एका सर्वसामान्य प्रेक्षकांचा फोन आला, तुमची मुलाखत खूप छान होते, बंधू पाटलांचे अनुभव त्यांनी सांगितलेले आहेत. याच अनुषंगाने त्या तिथल्या भोईरवाडीमधल्या एका ज्येष्ठ नागरिकांनी किंवा प्रेक्षकांनी आपल्याला फोन केला आणि तुम्ही वेगवेगळ्या मुलाखती घेतायत, त्या खूप छान आहेत, अशा प्रकारचा हा सोशल मीडियातून मला फोन आला होता. मी त्यांना ओळखत पण नाहीये, त्यामुळे असेच अनेक फोन येत आहेत किंवा कॉमेंट्समध्ये विकासनामाचे आभार व्यक्त करताना दिसून येत आहे. मूळ मुद्दा असा आहे की आपण निवडणुकीच्या निमित्ताने बोलूया. आता ही जी आहे शिवसेना भाजपची युती आहे, तर शिवसेनेच्या भाजपच्या सोशल मीडियातून एक पोस्ट व्हायरल झालेली आहे. ती पोस्ट काय आहे ती मी तुम्हाला वाचून दाखवतोय. कर्जतच्या विकासासाठी फक्त स्वातीताई पाहिजे, उघडा डोळे बघा नीट, हे जे आहे असं एक सोशल मीडियातून डिझाईन आलेले आहे. डॉक्टर स्वाती अक्षय लाड. आता स्वाती अक्षय लाड त्या नेमकी काय आहेत, त्यांचा परिचय कसा आहे ते इथे चार लाईन मध्ये दिले. शहरासाठी विजन असणाऱ्या उच्च शिक्षित तरुणी, शहरासाठी विकासाची दूरदृष्टी, राजकारणातून समाजासाठी काम करण्याची जिद्द, सुसंस्कृत स्पष्ट आणि मुद्देसूद विचार, अशा प्रकारचे त्यांची जो आहे त्यांचा परिचय अर्थात या डिझाईन मधून आलेला आहे. आता परिवर्तन आघाडीच्या ज्या ठाकरे गट आणि अजित पवार गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या पुष्पा दगडे आहेत त्यांच्याबद्दल त्यांनी लिहिलेली पोस्ट आपण पाहूया. नेमकी त्यांच्यावर कशा प्रकारे टीका टिप्पणी केलेली आहे ती आपण पाहूया शिवसेना भाजपच्या नेतृत्वाने किंवा त्यांच्या सोशल टीमने. बघूया. स्वतःची सही सुद्धा नीट येत नसणाऱ्या अशिक्षित, म्हणजे आता ते अडाणीत अशा प्रकारचा तुझा मेसेज दिसतो आपल्याला. पिढी खराब करणाऱ्या स्वतःचा दारूचा धंदा, म्हणजे ते पिढी खराब करतायत, दारूचा धंदा करतायत अशा प्रकारे शिवसेना भाजपला म्हणायचं आहे.
तीन टर्म नगरसेविका सत्तेसाठी हावरटपणा. आता त्या म्हणतायत तीन टर्म नगरसेविका सत्तेसाठी हावरटपणा करतायत, ते बोलतायत जुनाट विचार, खुर्चीसाठी लालसा आणि उद्धटपणा. ह्या म्हणजे चार लाईन त्यांनी लिहिलेल्या आहेत. त्यांच्या व्यक्तिमत्वावर जे आहे टीका टिप्पणी करण्यात आलेली आहे. आता पुष्पा दगडे काय बोलतायत, त्यांच्या भाषेत काय बोलतायत किंवा लाडांचा कशा प्रकारे ते समाचार घेतायत स्वाती लाडांचा, ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मूळ मुद्दा असा आहे की आता कुठेतरी प्रचार शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. आता मग एकमेकांवर चिखलफेक आहे, कर्जतच्या राजकारणावर ऑलरेडी आधीच झालेलीच आहे. आता नगराध्यक्ष पदासाठी एकमेकांवर चिखलफेक होणार आहे. खरं तर स्वाती लाडांच्या, पुष्पा दगडे हे सुद्धा लाडांच्या, त्यामुळे आता लाडांमध्येच झुपणार आहे हे मात्र निश्चित आहे. आता सोशल मीडियातून वार सुरू झालेला आहे, कारण सोशल मीडिया हे आता एक महत्वाचं एक महत्वाचं साधन ओळखलं जातं. त्यामुळे पूर्वी एकमेकांवर भाषणं व्हायची, मात्र आता सोशल मीडियातून ग्रुपमधून जे एकमेकांवर वार वार जे प्रत्युत्तर केले जातं आणि त्यामुळे आता सोशल मीडियातून एकमेकांना आरोप प्रत्यारोप सुरू होतील. कोण कोण काय बोलतोय, कोण कसं, कोण किती खाल्लं, कोण किती कसे, हे सगळे जे आहे तीस ते एकोणतीस तारखेला, आपले साधारण दोन तारखेला मतदान आहे, एक तारखेला हे संपेल आपल्या प्रचाराचा टप्पा, तर तीस तारखेपर्यंत एकमेकांचे आरोप प्रत्यारोप हे होतील. कर्जतकरांना जे जे नको गोष्टी, जे जे कुणी काय केले ते सगळं उघडं पडणार, हे मात्र नक्की परिवर्तनाचं पडेल आणि शिवसेना भाजपचं पडेल. त्यामुळे कर्जतच्या मतदारांनी तुम्ही विचार केला पाहिजे, कुणाला निवडून दिलं गेलं पाहिजे, ही भूमिका तुम्ही मांडली गेली पाहिजे. मात्र आपण अनेक राजकीय नेत्यांच्या मुलाखती घेतो, अनेक राजकीय नेत्यांची भूमिका समजून घेण्याचा प्रयत्न करतो, मात्र सर्वां प्रेक्षकांच्या मनापासून आभार व्यक्त करतो की अनेक प्रेक्षक फोन करत असतात आणि त्या प्रेक्षकांचे आभार मला व्यक्त करावं स आवश्यक आहे, कारण माझ्यासारख्या एका पत्रकाराला इतके लोक फोन करतात, इतक्या सोशल मीडियातून विकासनामाचं कौतुक करत असतात. माझा सहकारी ज्ञानेश्वर बाळकडे असेल. आणि मूळ मुद्दा असा आहे की आम्ही निपक्ष निर्भीडपणे पत्रकारिता करतो. आम्ही कुठल्याही पक्षाची भूमिका किंवा एखाद्या राजकीय नेत्याच्या भूमिकेसाठी आम्ही लाचार VikasNama कधीच करणार नाही. जे चुकतं, जे चुकत असेल त्या राजकीय नेत्यांना कुणी असो, विकासनामावर अनेकदा ज्या सोशल मीडियातून हल्ला करण्याचा प्रयत्न करतात, काही लोक धमक्या देतात सोशल मीडियातून, पण आम्ही कोणाला कधी भीक घालली नाही, पुन्हा भीक घालणारही नाही, आम्हाला भीक घालण्याची गरजही नाही. आम्ही निपक्ष बोलतो, निर्भीड बोलतो, कारण विकास नावाच्या प्रेक्षकांचं इतकं प्रेम आहे, त्यामुळे प्रेक्षकांचं इतकं मोठ्या प्रमाणात प्रेम असल्यामुळे त्यामुळे आम्हाला घाबरण्याची गरज नाहीये, कारण VikasNama लोकांचा आहे आणि निपक्ष आहे, त्यामुळे कर्जतकर आमच्या पाठीशी आहेत याचा आम्हाला अभिमान वाटतो. म्हणून सर्वांचे, प्रेक्षकांचे पुन्हा एकदा या निमित्ताने धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.